तुम्ही काय करता सुधय? काय हो हे तापलात रे पाणी? हा कागद टाका तर तो पेटात. जा आंघोळी, गणपती आणूक जाऊचंस ना, जा लवकर.
हम्म. चल चल कर पटापट.
मग सगळं रुमाल काढलेलो गणपतीचो.
सगळा रुमाल विमाल सगळा रेडी आता.
हा चल मग काय पाट पाट नेलेलो आहे ना,
पाठ बीट ना पहिलंच पाठ
व्हिडिओ बिडिओ तयार आहे ना सगळं?
सगळं रेडी आता, निघणार सगळं.
हां चल मग
चल लगेच पाऊस येत पटापट.
चल. हां पावसा का काय काय घेतात कागद?
कागद वगैरे हा सगळा
हं, कागद घे. चल मग लवकर.
जा, सगळं रेडी करून ठेवतो.
चल सगळं हात आहे मग रुमाल मध्ये ना कागद, छत्री एक लागा, एक नारळ.
हम्म. छत्री आहे का? पाऊस नारळ बिरळ मग पावसात काय हे जातं पाऊस.
हा हा चाला
चल लगेच निघते मी पटापट.
चल चल सगळे.
जा सगळं.
हे काय चाललं दिव्या, काय करतो?
अगो बाय, हिनी बघ ते रेकॉर्ड करायला आणलंय. हं?
झालो कलर काढून?
झालं झालं चालू आ.
हा काय या मकराचे काय खांब होत?
मकराचा खांब रंगवते.
हा मम्मी का कोणचं फोन इलो? आ
राजू आहे ग. हे व्हिडिओ कर रे,
माईचा
माईचो फोन.
व्हिडिओ कर, तिला कर, तिला कर बघ.
माईचा फोन आलाय.
मम्मी कुठलो कुठलो कलर काढता तुम्ही?
मी सोनेरी कलर काढते.
हा
अरे सगळे पेंटर आले तिथे मथुरा. कुठे आहे ती?
हे शूटिंग चालली आहे.
हा
बोलायचं ना मला, मला वाटतं तू आहे का?
हा देते.
ओके, मी सोनेरी कलर काढते बघा. हे सगळे खांब आहेत ना उभारायचे गणपतीचे त्याच्यासाठी.
हा हा
इथं पाय सोडून बसली.
खुर्ची घ्या ना मम्मी.
नाही नाही, खूप उंच आहे ते, कसं घेणार खुर्चीवर? उभ्यानेच काढायला लागणार, खुर्ची घेऊन नाही होत काढता येत. आज पुरा दिवस डेकोरेशनमध्ये आहोत आम्ही मस्तपैकी. गणपती बाप्पाला आणायचं ते सगळं तयार करायचं आहे.
हा कधी आत्ता आणून जाणार?
अकरा वाजता आम्ही गणपती आणायला जाणार आहे.
हा हा
हां, त्याच्यात थोडं थोडं करणार, आल्यावरती पूर्ण. आणि उद्या सकाळी एकदम पूर्ण बाप्पा बसवला का पूर्ण रेडी.
रेडी.
कितपत तयारी आता?
आता पन्नास टक्के झाली, अजून पन्नास टक्के करायची आहे.
हां म्हणजे आता कलर तुमचा होणार तेव्हा करणार ना हे सगळं?
हां हां, तेव्हा करणार. हे सगळं कलर काढणार ना त्याच्यानंतर सगळं.
हां
बघा अर्ध्यांना काढले आहेत, अर्ध्या खांबांना काढायचा कलर, काम चालू आहे. दिव्या आमची बसली आहे मोठ्या खांबांना कलर काढायला. मी सोनेरी पट हा मी नाही ना, मला खाली बसता येत नाही ना, त्यामुळे मी उभी राहून मी फक्त पट्टी रंगवते खांबांची सोनेरी कलरची.
हां, दिव्या बसून काढते. मम्मीला पायाने बसायला होत नाही. हां, प्रांजल झाली आंघोळी?
प्रांजल आता तिकडे काय ते पुसतात ते कुवारणी पुसतात, तिकडे जाऊन आली,
काय चाललं? कुवारनी पुजूक चाललं?
आली जाऊन.
मग गणपती आणून चाललं?
आता गणपती आणायला जाणार ती
हां, कोणाकडे कुवारनी पुजला ती? कोणाकडे?
जितूकडे.
राजकडे. हां हां, आता गणपती आणूक चाललं काय?
बघा किती सुंदर दिसतो ना कलर सोनेरी, छान.
मम्मी बोला काहीतरी,
आता लाईटीवर तर अजून चमकणार,
मम्मी बोलते भरपूर.
बोला काहीतरी
तर लाईटीवर तर अजून चमकणार, छान दिसणार मंडळ आमचं.
जरा.
हे मूर् मूर्तीच्या बाजूचे खांब आहेत मंदिराचे,
हां, सांगा काहीतरी.
आठ खांब आहेत आणि दोन दोन पाटाच्या बाजूला आहेत छोटे बैठक.
अमोल, अजू
असं आमचा मखर तयार होतोय आता, आम्ही करतोय सगळेजण म्हणून तयार.
जरा कलर दे ना वतून मला.
पूर्ण झाला का तुम्हाला सांगू. झाले चार, किती झाले खांब? एक दोन तीन चार पाच खांब झाले, अजून तीन खांब करायचे.
हा हा हा
आता हा सहावा खांब चालू आहे.
त्याला ती ट्रॅक काढून द्या म्हणजे घालायला.
सगळं घर आमचं काम कामाला लागलंय,
सगळ्यांनी एक एक काम वाटून घेतलेलं आहे.
सगळ्यांनी एकेका वाटून दिलेलं आहे.
अगं बिर्या बोल काहीतरी.
काल मुलांनी रात्री बसून रात्री मुलांनी बसून सगळे हे तयार करून दिले.
ओ मी मारलेला बघ कलर.
आता आम्ही फक्त वरती रंगकाम करतोय बस, बाकी काही करत नाही.
बघ बघ
रात्रभर जागून
बघ नाना, तुझा
नानू,
सगळं केलं,
एकच पिलो रंगवलाय.
तुमच्या गणपती झाला?
मी तो रंगवला, हा रंगवला.
कितपत झालं? कितपत झालं तुमच्या गणपतीचा डेकोरेशन?
अजून अर्धा बाकी.
म्हणजे पन्नास टक्के झालं आमच्यासारखंच.
अर्धा बाकी. हां,
हा पाय दुखतोय.
हे वरती दाखवा द्या ना, हे मग हे बांधलेलं मंटीचं कर ना वरती असं.
ते कसं करायचं बघ काय माहित.
ब्रश जरा.
हे आमचं छप्पर वरचं
तुला माझा हवाय.
तो नीट करून घे.
छत बांधलेलं.
छत बांधलं, छत बांधून झालं, लाईटिंग झालं, दरवाजाला तोरण लावलं ते दाखव सुंदर
हां,
बाहेरून बाहेरून दाखव.
बाहेर.
तोरण मस्त हे आता तोरण मस्त, छोटं तोरण लावले ते, मोठं तोरणाची आवश्यकता नाही.
जाऊ दे, ठीक आहे,
हां, मस्त झालं ते.
ते आहे ते आम्ही नवीन आणलं पण ते बंद झालं ना, आता काय करणार.
जा जा लवकर.
तर पुढच्या वर्षी लावू आम्ही.
गणपती आणायला जायचं आता, जाऊ नको कुठं.
हे रियान इकडे ये. थांब, छोटं बाळ कुठे ते दाखवा. हे रडवं बाळ आहे, छोटं बाळ आमचं रडवं आहे. आई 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 आई
अजून खंय गेलो?
आज मला आराम आहे, आज मला आराम आहे म्हणून मी शांत करते.
पावणे अकरा झाले, पावणे अकरा. आज उपास हा ना?
जेवण बनवायचं आहे घरातल्यांना.
आज उपास हा.
हे मी साबुदाणा टाकले होते भिजत,
टाकले. मम्मी आपल्या.
ते टाकून ठेवले मी. आता झोपत नाही मी. किती झाली होती? पावणे एक तर झाली होती.
आमचा देवारा.
आज हरताळ गेल्या सगळ्या जेवणाला सुट्टी आहे. काय म्हणतात का म्हणून हे काम जोरात चाललं. हे ज्यांनी एक खांब बी बनवले, काटछाट केलं त्यांचं दाखव. हा माझा मुलगा.
ही आमची मम्मी सगळ्या कामात करत राहणार, मदत करणार.
हा मदत करणार, मदत.
जपलं नाही तरी सगळ्याला मदत.
सगळ्यांना प्रोत्साहन द्यायचं, बाकी काय करायचं नाही.
हा
म्हणजे कोणाला कंटाळा नाही येणार.
हा. रात्री एक दोन वाजेपर्यंत जागणार सुद्धा, मुलांबरोबर जागत राहतात. ही दिव्या जाऊबाई.
त्यांना कोणतरी बोलायला पाहिजे.
मित्रांनो, आत्ताच आपण फ्रेश झालो आहे, आंघोळ वगैरे करून झालो आहे आणि बाहेर डेकोरेशनचं काम चालू आहे.
किती हो थोडं खातो काय घे तो मोठो.
तोपर्यंत आपण नाश्ता करूया, थोडी नेहरी करूया. गावी आलात आणि तुम्ही भाकरी, चण्याचा पोळा, लोणचं आणि चाय नाही खाल्लात तर मजाच नाही. बाहेर आपलं निसर्गरम्य वातावरण आणि सकाळीच आईने भाकरी आणि चहा वगैरे करून ठेवलेली. आपण नाश्ता करून गणपती आणायला जाऊया, तर तुम्ही पण नाश्ता करायला या. नमस्कार, मी अमोल, आपल्या सगळ्यांचं Gav Mazo Kokan या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक आणि सकाळचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, आता वाजले साडे अकरा आणि उद्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. उद्या गणेश चतुर्थी आहे आणि उद्या आगमन होणार आहे. तर गावी एक दिवस आधी गणपती आणायला जातात. तर आज हरताळका आहे, तर हरताळक्या दिवशी आपण गणपती आणून आपल्या देवघरात ठेवणार आहोत. तर ठीक आहे, आता आपण सगळे निघालो आहे. भाऊ वगैरे मागे आहेत, सगळे येतात अजून. बाकीचे माणसं आहेत, म्हणजे चार पाच गणपती असतात आमचे. तर आपण आता ते काही जण गाडीने गेलेत. तर खा मस्त वाटतंय गावी येऊन आणि वातावरण पण खूप मस्त झालं आहे. सगळीकडे गाणी वगैरे लागलेत, खूप मस्त वाटतंय. तर ठीक आहे, जास्त वेळ नको घेऊया, आपण जाऊया आपल्या गणपती आणायला कुंभारवाडीमध्ये. तिकडे गणपती असतात. तर मी काल गणपती बघून आलो, तर तुम्हाला गणपती बघायला उद्या भेटेल. आणि मस्त वातावरण आहे एकदम, पाऊस पण येतोय मध्ये, ऊन पण आहे, खूप छान वातावरण झालं आहे. तर जास्त वेळ नको घेऊया आपण आणि जाऊया आपल्या गणपती आणायला. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहोत कुंभारवाडीत आणि आपला गणपती तिकडे कुंभारवाडीमध्ये असतो आणि हा रोड डायरेक्ट कुंभारवाडी जाणार आहे. आणि ह्या साईडला आपलं रवळनाथाचं मंदिर आहे.
तर इकडे आपला रवळनाथीचं मंदिर आहे आणि जी आपली गाडी आता गणपती आणायला गेले सगळेजण. आणि ह्या साईडला आपली घर आहे ह्या साईडला. तर आपण एवढं दहा मिनटाचं चालत आलो इकडे. खूप मस्त वाटतंय, पूर्ण हिरवी शाल अंगावर पांघरल्यासारखा इकडे फील येतोय. आणि सगळे चाकरमानी, चाकरमानी नाही बोलते ना, सगळे मुंबईची माणसं परत आपल्या घरी आलेत. तर खूप मस्त वाटतं इकडे. आणि सात दिवस, काही जणांचा अकरा दिवस असणार, तर खूप मजा येणार आहे. आपला तर गणपती सात दिवस असणार आहे.
घरापुढे तुम्ही लाव. ए लांब लाव.
हा.
काय आलं? काय आम्ही ना तुमच्या म्हणजे आम्ही सज्ज काय टेन्शन नाही.
तर गणपती बाप्पांचं आगमन झाल्यानंतर आम्ही गणपती बाप्पांना देवघरात ठेवलं आणि त्याच्यानंतर परत आम्ही आमचं डेकोरेशनचं काम चालू केलं. झाला काय की मकर? आता मकराचं काम चालू आहे आपल्याकडे.
हो, कायच काम चालू आहे, कलर वगैरे काय चालू.
निसर्गाच्या सानिध्यात सगळं.
ही आपली जी मकराच्या वरती येणारी डिझाईन आहे इकडे.
सगळ्या बाजूने गणपती बाप्पा येतोय.
त्यांना सांगितलं एवढं पुट्टे ते आणले
सगळ्यांचा उपयोग करा.
सातवली कुठे? सातवलीवरून सेंट्रल पार्क, सेंट्रल पार्कवरून लक्झरी, लक्झरीवरून मुंबई.
तर मित्रांनो, आमचं गेल्यापासूनच गणपतीचं डेकोरेशनचं काम चालू होतं. इकडे सगळे घरातील मंडळी, आई, पप्पा, दादा, आजी आणि सगळे मंडळी इकडे आपल्याला जमेल तसं काम करत होते. आणि नंतर मकर पण खूप छान झालं होतं. मित्रांनो, हा व्हिडिओ आपला इथपर्यंत होता. जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.